चोर है, चोर है, चोर है, सब यहाँ चोर है, चोर है, चोर है।
नवापूर सीमा तपासणी नाक्यावर खाजगी पंटरला लाच घेताना अटक. दोन आरटीओ अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना सोडले, दोन दिवसानंतर पुन्हा बोलावणार. नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना लाच घेताना अटक होऊन चोवीस तास उलटत नाही तोच नवापूर सीमा तपासणी नाक्यावर एका खाजगी पंटरला पन्नास रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आले. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या या कारवाईनंतर खोदा पहाड आणि निकला चुहा अशीच परिस्थिती अजून या खाजगी पंटरला नेमकं पाठबळ कोणाचं आणि हा कोणासाठी लाचेची मागणी करत होता याबाबत आता चर्चेला उधाण आलं आहे. नवापूर तालुक्यातील बऱ्याच शासकीय कार्यालयात खाजगी पंटरचा वावर दिसून येत आहे. यांच्यामार्फतच काही अधिकारी मंडळी पैसा गोळा करताना दिसून आलेत. नवापूर सीमा तपासणी नाक्यावरील लाचखोरी हा सर्वश्रुत चर्चेचा विषय आहे. या आधीही या नवापूरच्या आरटीओच्या या तपासणी नाक्यावर अनेक अधिकारी कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. अशातच शुक्रवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास खाजगी इसम इरसाल हन्नान पठाण यांनी एका मालवाहू चारचाकी वाहन टेम्पो गुजरातमधून महाराष्ट्र राज्यात प्रवेश करण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या अखत्यारीतील सीमा तपासणी नाक्यावर पन्नास रुपये लाचेची मागणी करून सदर रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असताना त्याला अटक करण्यात आली आहे.
पैसा कितना आपके हाथ में? पचास रुपये एंट्री का. कहाँ पे एंट्री देना पड़ती है? ये आरटीओ को कितना? तीन सौ रुपये.
मतलब कुछ गुनाह किया है?
क्यों क्यों एंट्री क्यों?
कुछ गुनाह किया है? बस गाड़ी क्रॉस करने का पैसा दे रहे हैं आप.
गाड़ी क्रॉस करने का, महाराष्ट्र में एंट्री का पैसे बता. पैसे रे कितना लिया? हाँ, तीन सौ लिया एंट्री का.
तीन सौ रुपया लेते हैं.
एंट्री का, एंट्री का ना? हाँ, एंट्री का तीन सौ ना, यहाँ देना पड़ता है आरटीओ पे.
एंट्री का तीन सौ.
मात्र या कारवाईनंतर अनेक प्रश्न अनुत्तरित असून याबाबत मात्र शासकीय यंत्रणा मौन बाळगून गप्प बसली आहे. मुळातच प्रादेशिक परिवहन विभागाच्या अखत्यारीतील तपासणी नाक्यावर हा आजही इसम इतक्या खुल्या आमपणे कोणासाठी पैसे उकळवत होता याचं उकल झालेलं नाही. या तपासणी नाक्यावर बावीस ते तेवीस अधिकाऱ्यांची नियुक्ती आहे. त्यामुळेच विभागातील काही बड्यांचा कृपा आशीर्वादाखेरीज शासनाच्या तपासणी नाक्यावर खाजगी पंटरकडून होणारी वसुली कशी शक्य आहे हा प्रश्न देखील उपस्थित होतोय. ठाणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या या कारवाईमध्ये या तपासणी नाक्यावरून सुरुवातीला दोन अधिकारी यांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे.
मात्र त्यांचा संबंध दिसून आला नसल्याने चौकशी करून दोन दिवसांनी हजर राहण्याची समज देऊन त्यांना सोडून देण्यात आले आहे. या अधिकाऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर काही नागरिकांनी पोलिसांच्या गाडीसमोरच चोर चोरची घोषणाबाजी देखील केली होती. यात लाचलुचपत विभागानं काही पिशव्या देखील आपल्या गाडीत ठेवल्या होत्या. यात नेमकं काय दडलं होतं याबाबत आता उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. मात्र त्यात सापळ्यासाठी ठाण्याहून आणलेले साहित्याखेरीज काहीही नसल्याचे ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी खाजगीत बोलताना स्पष्ट केलं आहे.
सूरत से।
किधर जा रहे हो?
चालीस गाँव।
अभी क्या दिखाने लेके जा रहे हो?
कोयला।
हाँ, अभी ये पर्ची किस चीज़ की है?
ये कांटा की।
कांटा की। तो इसमें अभी क्या क्या आपको भरना है?
अभी इसमें पैसा भी देना पड़ता है।
कितना पैसा देना पड़ता है?
तीन सौ।
ये हमेशा ही देना पड़ता है क्या?
हाँ।
एंट्री का?
हाँ।
ये हमें, हमेशा का ही चलता है क्या नवापुर चेक पोस्ट पे? किधर से आए?
सूरत से।
कहाँ पे जा रहे हो?
रायपुर।
अभी अभी क्या क्या करने जा रहे हो अंदर?
जा रहा हूँ बोटी कटाने।
किस चीज़ की?
हाइट।
हाइट की।
हाँ।
कितने लेते हैं?
ये पंद्रह सौ रुपये हाइट का।
हाँ।
तीन सौ रुपये एंट्री लेते हैं, वो उसका तो मालूम नहीं।
तीन सौ रुपये किस चीज़ की एंट्री?
ये तो नहीं मालूम साहब हम लोग।
हमेशा का ही है क्या ये?
हाँ।
हमेशा ही लेते हैं।
ये हजार रुपये हम मीडिया से।
कहाँ से हो?
ये लोग काय के पैसे ले रहे हैं हजार रुपये?
पैसे आपके पास से हजार रुपया ले रहे रे, काय का ले रहे?
गुना किया क्या?
एंट्री का। उसमें पर्ची पर्ची कुछ नहीं देते ने?
नहीं,
अच्छा, हर बात।
वरना मेमो पच्चीस हजार तीस हजार किसी का भी देंगे।
हाँ, तुम कितना देंगे अभी पैसा इसको? अभी कितना फाइन देंगे इधर?
हजार रुपया।
हजार निकलने,
निकलने का।
निकलने का हजार रुपया। ओके जाओ।
लगता ही है।
ओहो।
वही रूल है सब बॉर्डर पे ही वही है।
ओके।
नंदुरबारच्या सीमा तपासणी नाके मुळातच वादाचे केंद्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील या तपासणी नाक्यांवर टीका केली होती. देशात जीएसटी लागू झाल्यानंतर या तपासणी नाक्यांची गरज काय हा देखील प्रश्न आहेच. लगतच्या गुजरातमधले प्रादेशिक परिवहन विभागाचे सर्व सीमा तपासणी नाके गुजरात सरकारने बंद केले असतानाच मग अवैध वसुलीला खतपाणी घालणाऱ्या या प्रादेशिक परिवहन विभागाच्या तपासणी नाक्यांकडे सोयीस्कर डोळेझाक कशी, असाच प्रश्न आजच्या सापळ्यावरून पुन्हा समोर येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.